नमस्कार. सगळ्या घरच्यांनी मिळून नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्याला छान असं सरप्राईज दिलेलं असतं आणि ते सरप्राईज बघितल्यानंतर जीवा आणि काव्याला खूपच राग आलेला असतो. पण काही करून जीवा आणि काव्या मुद्दामून सगळ्यांना चांगलं आहे असं दाखवतात. त्याच वेळेला वसुआत्याच्या नाकावर टिचून काव्याने पार्थला सर्वांसमोर केकसुद्धा भरवलेला असतो. त्यामुळे पार्थ खूपच खुश असतो आणि तो नंदिनीला बोलतो, नंदिनी, हे सर्व तुमच्यामुळे होतंय. खरं सांगायचं तर नंदिनी तुम्ही आहात म्हणून मी हे सर्व करू शकतो. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ, मी तुम्हाला सांगितलंय ना, तुमच्या आयुष्यात एक ना एक दिवस चांगलं होणारच आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. काही झालं तरीसुद्धा सगळं काही नीट होणारच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या, आज तुम्ही मला जो अधिकार दिलात, तुम्ही स्वतःच्या हाताने मला केक भरवलात, मला खरंच खूप बरं वाटलं. तेव्हा मात्र जीवाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, बरोबर आहे ना, काव्या सगळं काही विसरली आणि पुढे सरकली. तेव्हा मात्र काव्या सर्वांसमोर जीवाला म्हणते, हो, कारण मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आणि मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करण्यात इंटरेस्टसुद्धा नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही मी नीट करणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र नंदिनी काव्याजवळ जाते आणि काव्याला बोलते, काव्या काय झालंय, प्लीज आज तरी मला खरं काय ते सांगा. तेव्हा लगेच काव्या बोलते, काही नाही, आणि काव्या तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. त्यावेळेला मात्र जीवासुद्धा तिच्या पाठोपाठ जातो आणि मोठ्याने बोलतो, आता का पळून आलीस, तुला इथे पळून यायची गरजच काय होती? तेव्हा लगेच काव्या म्हणते, तू माझ्या रूममध्ये का आलास? एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुला माझ्या रूममध्ये यायची गरजच नव्हती, आत्ताच्या आता इथून निघून जा आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मला नाहीच बघायचं ग तुझं थोबाड, माझी इच्छासुद्धा नाही तुझं थोबाड बघायची. पण खरं सांगू का, काही झालं तरीसुद्धा मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, खोटेपणा करणं सोडून दे, पार्थ दादाशी चांगलं वागत नाहीस असं फक्त दाखवतेस. तेवढ्यात मात्र मोठ्यानी पार्थ बोलतो, काय झालंय काव्या, जीवाशी असं तुटकपणे का बोलताय? तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? पार्थ तुम्ही फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा, मला बाकी काही नको. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या माझा तुमच्यावरती विश्वास आहे. तेव्हा लगेच काव्या पार्थचा हात हातात घेत बोलते, thank you. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा तिथून निघून जात असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काव्या बोलते, जीवा पार्थ असल्याशिवाय या रूममध्ये यायची हिंमत करायची नाही, परत तू कधीच या रूममध्ये येऊ नये असं मला वाटतं. तेव्हा मात्र चांगलीच बोलती पा जीवाची बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतोय, काय झालंय काव्या, तुम्ही असं का वागताय जीवाशी? तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ प्लीज मला या विषयावर नाही बोलायचं. आणि पार्थ प्रत्येक वेळेला या विषयावर बोलायची गरजच आहे असं नाही ना. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मी तर फक्त तुम्हाला प्रश्न विचारला, पण खरं सांगायचं तर काही काही वेळेला प्रश्नांची उत्तरं देणं खूप सोपं आहे. तुम्ही प्लीज काय ते मला खरं खरं सांगा आणि एकदाचं एकदाचं मला या सर्व गोष्टी कळू देत. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्थ बोलतो, काही नाही, तुम्हाला नाही सांगायचं का? नका सांगू, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा सांगा, पण तेव्हा फक्त वेळ निघून गेली नसेल तर बरं होईल. आणि तिथून पार्थ निघून जातो. तर इकडे जीवा त्याच्या रूममध्ये रडत असतो आणि तो म्हणत असतो, शेवटी या मुलीने माझा विश्वासघात केलाच आणि या मुलीला तर आता मी सोडणारच नाही. मुळात या मुलीला तिची लायकी मी दाखवेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. इकडे नंदिनी जीवाला म्हणते, जीवा काय झालंय? जीवा तुम्ही असं का वागताय, मला नीट सांगाल का? पण जीवा सुद्धा काहीच सांगत नसतो. जीवाला फक्त एकच गोष्ट आठवत असते, ती म्हणजे फक्त आणि फक्त काव्याने त्याला बेडरूममधून ढकललेले बाहेर, आणि ती आठवून तो स्वतःला त्रास करून घेत असतो. तो म्हणत असतो, जिच्यावरती मनापासून प्रेम केलं तिने तर मला फसवलंच, पण जी माझ्यासाठी सगळं काही करायला तयार असते तिला मी फसवतोय. मला तर काय करावं तेच कळत नाही. आता लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाहीये.
आणि तेवढ्यात नंदिनी जीवाला म्हणते, जीवा तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाही का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी प्लीज थोडा वेळ शांत सोडशील? जर का तू थोडा वेळ शांत सोडलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, ठीक आहे, काहीच हरकत नाही, तुला जसं पाहिजे तसं मी करेन. तेव्हा मात्र नंदिनी तिथून निघून जाते आणि ती बाहेर आलेली असते. त्यावेळेला नंदिनी स्वतःशीच म्हणते, पार्थला नक्की काय झालंय? पार्थ असे का वागतायत? मुळात पार्थचं वागणंच मला पटलेलं नाही. खरं सांगायचं तर पार्थच्या या वागण्यामुळे मला त्रास होतोय. पण पार्थला कोण सांगणार, कोण समजवणार? पण काही झालं तरी पार्थना समजवलं पाहिजे. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि बोलतो, काय झालंय नंदिनी, तुम्ही काही बोललात का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, प्लीज ऐका. पार्थ मी तुम्हाला इतके दिवस सांगण्याचा प्रयत्न करते, जीवा जीवा काहीतरी माझ्यापासून लपवताय, मला नाही कळत आहे. खरं सांगायचं तर मला समजतच नाही नक्की ते काय लपवतायत ते, पण मला समजून घ्यायचं आहे, प्लीज त्यांना विचारा ना. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी मी तुझ्यापासून काही लपवत नाही, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि तू का काळजी करतेस? खरं तर तुला काळजी करायची गरजच नाही नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, कशी काळजी करू नको, तुम्हीच सांगा, मला तर तुमच्या वागण्याचा काहीच अर्थ लागत नाही. काही केल्या मला तुमचं वागणंच कळत नाहीये जीवा. मुळात मी कितीही समजून घेण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा. तेव्हा मात्र जीवा खूपच हादरतो आणि मोठ्याने बोलतो, नंदिनी सॉरी, मी तुझ्याशी असं वागायला नको होतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवाने काव्याला विसरून कायमचं नंदिनीचं व्हावं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.